तुम्हाला जे हवं ते आम्ही द्यावं. आपल्या मनासारखी वास्तू देणारं विश्वसनीय नाव Mundada Builders and Developers. Plots, flats, bungalow, row houses, shops. Amay Mundada. Mobile number शहाऐंशी डबल झिरो पन्नास पंचावन्न पंचेचाळीस आणि शुभम मुंदडा, मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो नऊ झिरो सहा एकोणतीस एकोणतीस.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News channel बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
तालुक्यातील युवक युवतींचे प्रश्न सोडवण्यासाठी अमळनेर तालुक्याचे भूमिपुत्र आमदार मंत्री अनिल भाईदास पाटील व खासदार सौ स्मिताताई वाघ हेच नेहमी अग्रेसर राहिल्यामुळे तालुक्यातील युवकांचे मोठे पाठबळ युव महायुतीला मिळत असल्याचं मत भाजपा युवा मोर्चा अमळनेर शहर उपाध्यक्ष सौरभ लोटन पाटील यांनी व्यक्त केले आहे. या पाच वर्षांच्या कार्यकाळात पोलीस भरती असो किंवा विविध प्रकारच्या भरती व शैक्षणिक कामासाठी असो, त्यासाठी लागणारे अनेक कागदपत्रे लवकरात लवकर मिळवून देण्यासाठी दादा नेहमी कटिबद्ध राहिले आहेत. दादांच्या आमदारकीच्या सुरुवातीच्या काळात अनेक गावात तरुणांचे आरोग्य सुदृढ राहावे यासाठी व्यायामाचे साहित्य, अनेक गावात व्यायामशाळा, भरती व स्पर्धा परीक्षा देणाऱ्या युवक युवतींना अनेक प्रकाशनाचे पुस्तके, क्रीडा साहित्य व राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू तयार होण्यासाठी बंद पडलेल्या क्रीडा संकुलासाठी भरीव निधीचे योगदान दादाच्या माध्यमातून देण्यात आले आहे. म्हणून यंदाच्या निवडणुकीत तालुक्यातील अनेक युवक युवती भूमिपुत्र आमदार अनिल दादा आमदार मंत्री अनिलदादा पाटील यांच्या मागे उभे असून भूमिपुत्र अनिल दादा बहुमताने निवडून येतील व महाराष्ट्रात पुन्हा महायुतीचे सरकार येणार अशा आशा विश्वास सौरभ पाटील यांनी व्यक्त केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.